महाराष्ट्रातील तमाम मतदार राजांचं महायुतीच्या वतीने खूप खूप आभार. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार बहुमता स्पष्ट बहुमतात आलेलं आहे आणि विरोधी पक्षनेता म्हणून सुद्धा विरोधीकडे तो नेता राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील मतदार राजांचे खूप खूप मनापासून आभार. आणि त्यातल्या त्यात मालेगावमध्ये आमचा सगळ्यांचा महायुतीचा प्र कार्यकर्त्यांचा एकच शब्द होता की साहेब एक लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील आणि थोड्याच वेळामध्ये तो आकडा खरा निघेल, अशी मला नक्कीच गॅरंटी.
काय म्हणाल आपण?
महाराष्ट्रात महायुतीचे जे जे निर्णय आत्तापर्यंत शासनाने घेतलेले आहेत, मग महायुतीचे तिघी पक्ष असतील, इतर मित्र पक्ष असतील, यांनी दिलेले मुभा, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केलेले कामं, विकासाच्या घोषणा, याबाबत महाराष्ट्र शासन आणि म- महाराष्ट्रातील जनता सर्व खुश आहेत. मग आपण बघितलं असेल, लाडकी योजना असेल, पीक योजना असेल, विविध शासकीय योजना असतील, ह्या जनतेपर्यंत तळागाळापर्यंत मंत्री महोदयांनी प- पोहोचवलेला आहे आणि मालेगाव शहराचा विकास केला. आता निलेश कछवे बोललेप्रमाणे एक लाखाचे निर्णय या मालेगाव बाह्यमध्ये आदरणीय दादासाहेब भुसे निवडून येतील, यात तीळ मात्र शंका नाही. आणि पुन्हा विकासाची गंगा या उत्तर महाराष्ट्रात, नाशिक जिल्ह्यात आणि मालेगावात आदरणीय दादासाहेब भुसे आणतील, याच्यात तीळ मात्र शंका नाही.
शशीभाऊ.
मी प्रथमतः महाराष्ट्राच्या सर्व मतदारांचे मी आभार व्यक्त करतो. जिथपर्यंत मालेगाव बाह्य मतदारसंघाचा विषय आहे, तर तमाम मालेगाव बाह्य मतदारसंघातील सर्व मतदार बंधूंचे विशेष आभार व्यक्त करतो. आपण बघितलं असेल की गेल्या चार टर्मपासून माननीय मंत्री महोदयांनी जो विकास या मतदारसंघात केला, तर हे विकासाला मत हे जनतेने दिलेलं आहे. आणि आपण बघितलं असेल, महाराष्ट्र पातळीचे महायुतीचे जे काही निर्णय झाले असतील, मग त्यामध्ये पीक विमा असो एक रुपयामध्ये, त्यानंतर नारपार योजना असो, आपण बघितलं असेल माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो, अशा विविध योजना या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जे कामकाज आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने केलं, तर जनतेने त्यांना दिलेले हे आशीर्वाद आहे. तमाम मालेगाव तालुक्याच्या वतीने मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या दि- दिवसामध्ये आपण बघ बघाल शासन एक तत्पर शासन हे निर्माण करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.